नमस्कार, मी सौ तृप्ती रुपेश बने, ठाणे येथून आरोग्यनीतीच्या रा रानभाजी स्पर्धेमध्ये मी सहभागी होत आहे. आज मी आपल्याला टाकळ्याचे पराठे करून दाखवत आहे. ही अशी टाकळ्याची भाजी आपल्याला पावसाळ्यात सगळीकडे उपलब्ध होते. मुंबईसारख्या शहरात पण आपल्याला ही टाकळ्याची भाजी मिळते. आणि या भाजीचे गुणधर्म, ही भाजी उष्ण उष्ण आहे आणि आपल्याला फक्त या भाजीचे कोवळी कोवळी पानं घ्यायची आहेत. ते मी आपल्याला घेऊन दाखवत आहे. मी काढलेली आहेत काही पानं. आणि या भाजीचे गुणधर्म म्हणजे या भाजीमुळे आपल्याला वात, कफ या यापासून आराम मिळतो. म्हणजे पावसाळ्यात जे जे आजार होतात त्यापासून आपल्याला आराम मिळतो. तसेच त्वचेच्या आकारावर आजारांवर पण उपयुक्त आहे. अशी ही आरोग्यदायी भाजी आपण पावसाळ्यामध्ये नक्कीच खाल्ली पाहिजे. अशी आपल्याला ही याची कोवळी कोवळी पानं काढायची. ही आपण धुवून स्वच्छ घेतलेली जी टाकायची पानं होती ती मी आता अशी बारीक चिरून घेतलेली आहे. आणि आता आपण साहित्य बघूया. यासाठी मी इथे गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, चण्याचं पीठ घेतलेलं आहे, दही घेतलेलं आहे, मीठ घेतलेलं आहे आणि हे आलं लसूण मिरचीचा ठेचा घेतलेला आहे. आता आपण प्रथम काय करूया की जे हे आपण चिरून घेतलेली पानं आहेत ती प्रथम तेलावर परतवून घेऊया. आता आपण पातेलं ठेवलं होतं आणि आता तेल गरम करून घेतलेलं आहे. यामध्ये आपण आता आलं लसूण मिरचीचा जो ठेचा बनवला होता तो घालणार आहोत आणि तेलावर चांगला परतवून घेणार आहोत. यामध्येच आता आपण ही बारीक चिरून घेतलेली भाजी घालणार आहोत. ती ही चांगली परतवून घेऊ. आता ही भाजी अशी चांगली तेलावर परतवून घेतली आहे, थोडी ती शिजली आहे. या रानभाज्यांचं काय वैशिष्ट्य असतं की या चवीने थोड्या कडू तुरट अशा असतात, तर त्यासाठी आपण ह्या काही वेळेला या आपण उकडवून घेतो. तर आता मी इथे हे फक्त तेलावर अशी परतवून घेतली आहे.
स्टार्ट.
आता आपण पराठ्यासाठी लागणारं कणिक मळून घेऊया.
मूळची ठाण्याची असलेली सना खान पाकिस्तानात परत आली.
तर यासाठी मी इथे गव्हाचं पीठ घेतलेलं आहे.
पण ती पाकिस्तानला का गेली, तिथे कशी पोहोचली आणि तिथून परत ठाण्यात का याची कहाणी ऐकाल तर चक्रावून.
यामध्ये आपण चणा डाळीचं पीठ ॲड करतोय.
से भी मुझे दिल्ली से एडवाइस दी गई थी, ऐसे आपको जाने नहीं देंगे, आपको अगर शादी करनी है तो आप ऑनलाइन पहले शादी कर लें।
थोडे दही ॲड करूया
तो मैंने शादी की है सन दो हज़ार चौबीस चौबीस फरवरी में मैंने ऑनलाइन शादी की है। हाँ, तो मैंने शादी की है। उसके बाद मेरे हस्बैंड ने पाकिस्तान में वो शादी हमने की है, निकाह रजिस्टर, वो उन्होंने रजिस्टर करवाया
आणि ही जी आपण भाजी शिजवून घेतली होती,
रजिस्टर करवाई है।
आपको ये पाकिस्तान एम्बेसी आपके आपका दावा है कि आपने दोनों लीगल तरीके से सब
मुझसे जो डॉक्यूमेंट्स मांगे गए थे इधर के पाकिस्तान के, मैंने उनको दिए।
सोशल मीडियावरच्या ओळखीतून
आता आपण यामध्ये पीठ आणि दही आणि भाजी मिक्स केलेली आहे. आता यामध्ये थोडी आपण हळद घालूया, ही धणे पावडर, जिरा पावडर आणि इथे मी लाल तिखट घेतलं आहे, फक्त मिरची पावडर आहे ही, ही आपण फक्त कलरसाठी ह्याच्यामध्ये ॲड करणार.
तर त्यावरून
आणि आपण तिखट आपल्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता आपण ह्याच्यामध्ये मीठ ॲड करूया. तिखट तुम्ही आप तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. इथे आपण लक्षात ठेवा की हिरवी मिरची घेतली आहे तर लाल तिखट थोडं कमी टाका. आता आपण हे सर्व एकत्र करून चांगलं मळून घेणार. शक्यतो पाण्याचा वापर इथे करू नका. या दह्यामध्ये आणि त्या भाजीच्या ह्याच्यामध्ये जेवढं पीठ मळता येईल तेवढं मळून घ्या. अशा प्रकारे आपण हे पीठ मळून दहा ते पंधरा मिनिटांसाठी ठेवून दिलं होतं आणि असा हा गोळा तयार झाला आहे. आता आपण ह्याचे छोटे छोटे गोळे तयार करून घेऊया. आणि इथे मी गॅसवर तवा गरम करण्यासाठी इथे ठेवलेला आहे. रानभाज्यांचं महत्त्व म्हणजे काय माहिती आहे, रानभाज्या ह्या आपल्याला कुठेही शेताच्या बांधावर, रस्त्यांच्या कडेला वगैरे आपल्याला उपलब्ध होतात आणि याच्या याच्यावर कोणतीही फवारणी केलेली नसते, म्हणून ह्या आरोग्यासाठी आपल्याला उपयुक्त असतात. आता आपण हे पराठे लाटून घेऊया. आपला तवाही एका बाजूला चांगला तापला आहे. हलक्या हाताने लाटून घ्यायचं आहे, थोडं पातळच लाटायचं आहे. आपण ह्याच्यामध्ये पानं शिजवून घेतल्यामुळे आहे ना ती अशी बाहेर येत नाहीये.
आम्ही I C I C I bank I मोबाईलच्या प्री अप्रूव्ड कार्डबद्दल कार,
हे बघा, एवढ्या असा पातळ आपल्याला लाटायला पाहिजे. एक्स्ट्राचं पीठ असेल तर ते काढून टाकायचं. आपला तवाही चांगला गरम झाला. आता आपण आपला तवा चांगला गरम झाला होता, आता आपण पलटून घेतला आहे. आणि याला सारखं सारखं पलट पलटी करायचं नाही, एक बाजू चांगली खरपूस शेकून घ्यायची आहे. आता आपण अशाच प्रकारे दुसराही लाटून घेऊया. सर्व पराठे लाटून तयार.
और जब भी खाने का हो विचार तो अपनी माँ को याद करते हुए उठा लो मजेदार अचार.
आता आपली ही खालची बाजू एक चांगली शेकलेली आहे. आता ही बाजू आपण शेकून घेऊया.
करेक्ट. हे बघ, कापडातून गाळलेलं पाणी, म्हणूनच ॲक्वागार्ड, जे पाण्यात लपलेले व्हायरस आणि बॅक्टेरिया काढते.
आता आपण याला घी लावून घेऊया. आणि अशा प्रकारे आपला पराठा हा दोन्ही बाजूने चांगला खरपूस भाजून घेतलेला आहे. आणि आता आपण प्लेटमध्ये काढून घेऊया. अशाच प्रकारे आपला दुसराही पराठा लाटून तयार आहे आणि आपण तो शेकून घेऊया. अशा प्रकारे आपला दुसराही पराठा तयार झालेला शेकून त्यालाही आपण तूप लावून घेऊया. आणि दोन्ही बाजूने आता हाही आपला लाटून तयार आहे. अशा प्रकारे मी सर्व पराठे शेकवून घेत आहे. अशा प्रकारे आपण टाकायचे हे आपले पराठे तयार झाले. आपण पाहू शकता हे असे भरपूर भाजी घालून केलेले आहेत आणि आपण त्या त्यासोबत खाण्यासाठी दही आणि हे टोमॅटो सॉस घेतलेला आहे आणि त्याच्यावर आपण खाणार आहे. आणि हे लहान मुलंही आवडीने खातील. जे जे न जी माणसं नाकं मुरडतात किंवा त्यांना रानभाज्या आवडत नाहीत खायला, तर अशा प्रकारे आपण ते करून दिले तर अशा भाज्याही त्यांच्या पोटामध्ये जातील. आणि आणि तुम्हीही अशा प्रकारे हे टाकळ्याचे पराठे तयार करून नक्की खाऊन पहा. धन्यवाद.
लोणावळ्यामध्ये शिवदुर्ग रेस्क्यू टीमनं या यांची सुटका केली.